Amravati वृत्तपत्र वितरक व सहवितरक संघटना गेल्या कित्येक वर्षापासून आपले कमिशन वाढवण्याची मागणी वृत्तपत्र मालकांकडे करीत आहे. गेल्या काही दिवसात ही मागणी जोर धरीत असताना वृत्तपत्र विक्रेत्यांनी तीन दिवसांचा बंद सुद्धा पुकारला होता. काही वृत्तपत्रांनी या मागणीबद्दल सकारात्मकता सुद्धा दाखवली होती, परंतु या विषयात वृत्तपत्र वितरक व वृत्तपत्र मालक यांच्या दोघांमध्ये मध्यस्थी म्हणून वृत्तपत्रांची वाहतूक करणाऱ्या VDNA संघटनेने स्वतःहून मध्यस्थीची भूमिका घेतली होती. या मागणीसाठी वितरक संघटनेने काही वृत्तपत्रांशी संपर्क साधून त्यांना आपल्या मागणीसाठी सकारात्मक केले होते, परंतु VDNA या संघटनेने वितरकांना स्वतःहून वृत्तपत्र मालकांना संपर्क साधू नका ही भूमिका घेत नागपूरवरून अमरावतीला येणाऱ्या सर्व वृत्तपत्रांचे पार्सल थांबविले. त्याच कारणामुळे अमरावती शहरात विदर्भ मतदार, दिव्य मराठी या वृत्तपत्रांशिवाय दुसरे कोणतेही वृत्तपत्र वितरित झाले नाही. वाचक आणि वितरक या दोघांना कोणतीही अडचण होऊ नये म्हणून विदर्भ मतदार व दिव्य मराठी या वृत्तपत्रांच्या संपादकांनी अमरावती शहरात आपले अंक उपलब्ध करून दिले. म्हणून वृत्तपत्र VDNA संघटनेचे अध्यक्ष श्रीकृष्ण चांडक यांनी एका व्हॉट्सअप संदेशाद्वारे विदर्भ मतदारचे प्राथमिक सदस्य रद्द केले. अमरावती शहरातील वृत्तपत्र वितरक व सहवितरक आता आपल्या मागणीवर ठाम असून शहरातील वाचकांना त्रास होऊ नये यासाठी विदर्भ मतदारसोबत आणखीन दोन स्थानिक वृत्तपत्रे पुढील दिवसात शहरात वितरित होणार आहे, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष सुमित इंगोले यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. त्यामुळे आता पुढील दिवसात विदर्भ मतदारसोबत आणखीन दोन स्थानिक वृत्तपत्रेच शहरामध्ये वितरित होताना दिसतील.
VDNA आमच्यात म्हणजे वृत्तपत्र मालक आणि आम्ही वितरक यांच्यातला एक दुवा म्हणून त्यांनी VDNA ठेवला आहे. VDNA टॅक्सी संघटना आहे, जे पेपर नागपूरहून अमरावतीमध्ये पोचवतं. तर त्यां त्यांनी सगळं त्या थ्रू सगळं हे चालवलं आहे. जे पेपर बंद चालू काय करणार आहे, कमिशन वाढ वगैरे त्यांना सांगा, आणि आम्हाला त्यांना सांगायचं नाही आहे. आता आम्ही डायरेक्ट मालकसोबत बोलू, मालक आम्हाला सांगतील पेपर कमिशन द्यायचं का नाही द्यायचं. आता पुष्कळ वाट पाहिली, सोळा वर्षापासून तुम्ही पेपरमध्ये कमिशन वाढवलं नाही, तुम्ही ॲड वाढवली नाही, तुम्ही तुमचं क सगळे बघा काहीच वाढवलं नाही तुम्ही. मग आमचेच का बरं तुम्ही प तीस पैसे मागितले, तुम्ही एवढं तुम्ही पेपरच बंद करून टाकले एकदम अमरावतीतले. असं तर व्हायला नाही पाहिजे होतं. त्यात तीस पैसे मागितले फक्त त्यांना, तीस दोन रुपये मागितले, ते राजी नव्हते. मग आम्ही शेवटी त्यांना म्हटलं तुम्ही पाच चार रुपये दीड रुपये द्या आणि पाच रुपये एक रुपये ऐंशी पैसे द्या. लिहून घेतलं फक्त कागदावर, आणि पळू मासा मार्गापर्यंत पोचू. आता म्हणते विचारच करते अजून. मग तुम्हाला चाळीस चाळीस दिवस विचार करावा लागते. सोळा वर्ष पहिलेच गेले, अजून चाळीस दिवस गेले, अजून किती दिवस गेले त्यांना. अमरावती नागरिकांना की आम्ही जे पेपर टाकतो ते वाचा, बातम्या घ्या, वाचा आणि पुढं आपण मग पाहू. आता किती दिवस बंद आहे आम्हाला माहीत नाही, वरून नागपूरहून बंद आहे सगळं. आपल्या अमरावतीत लोकल पेपर जे आहे ते देऊन आले, आम्हाला मदत करून आले, सहकार्य करून आले. तुम्ही त्यांना सहकार्य करा आणि त्यांचा <clears throat> पूर्ण अमरावतीला तुम्ही वाचा पेपर सगळं.
मी मनोज शुक्ला, संघटन सचिव.
आम्ही बरेचदा प्रयत्न केले. जवळपास तीन ते चार महिन्यापासून आमचा हा फॉलोअप चालू आहे की वाढत्या म महागाईनुसार सोळा सतरा वर्षानंतर तरी यांनी आम्हाला काही प्रमाणात कमिशन वाढ द्यावी. आम्हाला किमतीवर नको, आम्हाला कमिशनमध्ये वाढ हवी आहे. याकरता आम्ही यांच्याशी पत्रव्यवहार केला. याचकरिता यांचं लक्ष वेधण्याकरिता आम्ही तीन दिवसाचा संप केला. त्या संपानंतर यांनी आम्हाला तिथे बोलावलं, आपण चर्चा करू, तडजोड करू. तेव्हा आमची आधी मागणी होती दोन रुपये दहा पैशाची. आम्ही यांना एक रुपये ऐंशी पैशाची मागणी केली तडजोडमध्ये की बुवा तीस पैसे तुम्ही खाली उतरा, तीस पैसे आम्ही वर वर चढतो, अशातला भाग होता. यांनी आम्हाला तेव्हा आश्वासनं दिले की आम्ही लवकरात लवकर तुमचं बुवा मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पण गेल्या चाळीस दिवसात यां यांच्यात कोणत्याही प्रकारची हालचाल झाली नाही. कोणालाही यांनी पत्र दिलेलं नाहीत की बाबा जेणेकरून आपलं जे मागण्या आहेत ते पूर्ण होण्याच्या मार्गावर असतात. विदर्भ मतदार आणि दिव्य मराठी तसंच मंगल प्रहर यांनी सहकार्य केलं. त्यांनी म्हटलं की तुम्ही आमचे पेपर घ्या आणि पोचवा, म्हणजे जेणेकरून वाचकांचा त्रास होणार नाही, गैरसोय होणार नाही. करिता यांनी आम्हाला सहकार्य केलं. याच संदर्भात आमचे एक नम्र निवेदन आहे प्रत्येक ग्राहकांना की त्यांनीही आमच्यासोबतच या दोन पेपरलाही तीन पेपरनाही सहकार्य करावे नेहमीकरिता.